पाजवलं. सर, पूर्वीच्या काळी माणूस 100 किलोचं, 120 किलोचं पोतं उचलत होता, पण आता नुसतं 20 किलोचं जरी पोतं उचललं तर धापा टाकू लागलाय. तसं ह्यांना, ह्यांच्याकडे बघितल्यावर ह्यांच्या चेहऱ्यामध्ये काहीच बदल वाटतो का सर तुम्हाला? काहीच बदल वाटत नाही. पण सर, तुमच्या माणसाच्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये पेशी असतात सर. सगळे घरातले काम करत नसतात, एक काम करतो आणि सगळे बसून त्या ठिकाणी खात राहतात. तसं ह्यांच्या पोटामध्ये, ह्यांच्यामध्ये सुद्धा ताकद पहिलं तीच होती सर, पहिलेही ताकद तीच होती. पण आता काय झालं नेमकं की हे पाणी पिल्यामुळं सर, हे पाणी तुमच्या पोटामध्ये गेल्यामुळं, कारण माणसाला, माणूस अन्नाशिवाय जिवंत राहू शकतो, ऑक्सिजन शिवाय, हवेशिवाय जिवंत राहू, पाण्याशिवाय जिवंत राहू शकतो, पण हवेशिवाय जिवंत राहू शकतो का सर? तुम्हाला वेगळं काहीच झालं नाही. तुमच्या शरीरामध्ये शास्त्रीय भाषेत जर सांगायचं म्हणलं तर काही पेशी मान टाकून पडलेल्या असतात. पोट जसं त्या ठिकाणी गुबं होऊ लागलंय, तसं या मान टाकून पडलेल्या पेशीला फक्त या पाण्यानं काय झालं? ऑक्सिजन मिळाला. आणि ऑक्सिजन मिळाल्यामुळं फक्त शरीरातल्या पेशी ऍक्टिव्ह झाल्या सर, बाकी दुसरं काही झालेलं नाही. तुम्ही दिवसभर जरी नाही जेवण केलं, भूक लागणार नाही. तुम्ही कुठेही काम करायला गेला, तुमचं मन चिडचिड होणार नाही, मानसिक तणाव जाणार नाही, एवढी ताकद त्या पाण्यामध्ये आहे. आता मी त्या ठिकाणी 2 तास बोलतोय, कशावर बोलतोय? ह्या पाण्यावरती त्या ठिकाणी बोलतोय, पाणी पिलेलं आहे म्हणून मी बोलतोय सर. आता ह्या माणसाला, माणूस हा तुम्हाला हलला नव्हता, मुरमुऱ्याच्या पोत्यासारखा हा माणूस उचलतोय. हे तर काहीच नाही, 80 किलोचे, 150 किलो वजनाचा माणूस आपण उचललाय सर, 150 किलो वजनाचा. फक्त ह्याच्यामुळं काय होतं, फक्त आपल्या गावचे सरपंच साहेब आहेत, ह्यांना माणूस काही काही ठिकाणी काय झालंय की माणूस उचललाय म्हणून खुश होतो, माणूस उचललाय म्हणून बोटं काढून घेतले एखाद्याने, म्हणून फक्त बोटं काढू नका, कारण आमचा एक माणूस त्यांच्या पाठीमागे थांबेल किंवा त्या ठिकाणी सरांची काळजी घेऊया आपण. फक्त उचलला की सरळ उचलायचं आणि सरळ खाली ठेवायचं. सर, माणूस मुरमुऱ्याच्या पोत्यासारखा उचलतोय, फक्त चौघांनीही ताकद एकदाच लावायची. चला, पहिल्यासारखं धरा, अंगठे धरा पहिल्यासारखं. या सर, फक्त माझ्याकडे बघायचं तुम्ही आणि सगळ्यांनी माझ्याकडे बघा. एक, दोन, तीन म्हणल्यानंतर उचलायचं. हा, चला, एक, दोन, तीन. एकदा जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. Sir, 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 एक मिनिट.